एक वाटी भरून आपण इथे मेथीदाणे भिजवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले मेथीदाणे छान भिजलेले आहेत. ज्याप्रमाणे आपण मटकी किंवा मूग भिजवतो ना, अगदी तसेच इथे मेथीदाणे भिजलेले आहेत. बघा, असं नखाने तोडून बघितलं असता इझिली हे तुटत आहे. आता हे एकदा हाताच्या साहाय्याने असे मिक्स करून घ्यायचे आणि यामधील पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आणि हे बघा, इथे आपण या मेथीदाण्यांमधून संपूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. आता हे मेथीदाणे मी सकाळी 10 वाजता भिजत घातलेले होते आणि आता सायंकाळचे 5 वाजलेले आहेत. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि पूर्ण ओव्हरनाईट हे मेथीदाणे आपण भिजवून घेऊ, म्हणजे आपल्या या मेथीदाण्यांना छान मोड येईल. उद्या सकाळी आपण हे मेथीदाणे चेक करू. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, झाकण ठेवताना घट्टवालं झाकण ठेवायचं, असं उक्कड झाकण राहू नये आणि त्यावरती आपल्याला वजन ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मेथीदाण्यामध्ये बाहेरची गार हवा अजिबात जाणार नाही आणि छान मोड आपल्या या मेथीदाण्याला येईल. आणि आणखी अजून हे मेथीदाणे गरम जागी ठेवायचे, म्हणजे लवकर मोड येईल. चला तर मग आपण उद्या सकाळी हे मेथीदाणे चेक करू. आणि हे बघा, आता आपण आपली मेथी चेक करू आणि तुम्ही बघू शकता आपल्या मेथीला छान मोड आलेले आहेत. बघा, ज्याप्रमाणे मटकीला मोड येतात ना, त्याच पद्धतीने इथे सुद्धा मोड आलेले आहेत. अशी मोड आलेली मेथी खाणं आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. तर आता आपण नेहमी methiche ladu करतो, परंतु methiche ladu हे कितीही म्हटलं तरी हलकेसे कडवट होतात, मुलं खायला बघत नाही किंवा काही जणांना थोडासा कडवटपणासुद्धा आवडत नाही, तर मग ते methiche ladu खात नाही. तर आज आपण या मेथी अतिशय सुंदर अशी रेसिपी करणार आहोत, जे लहान काय मोठेच काय पण लहानसुद्धा आवडीने खातील आणि कडू तर अजिबात होणार नाही. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, या मेथीला मोड येण्यासाठी मला पूर्ण 24 तास लागलेले आहेत, कारण आता थंडी जास्त आहे आणि मेथीला तशीही मोड यायला जास्त वेळ लागतो. आता या संपूर्ण मेथीमधून आपण फक्त एकाच वाटीची रेसिपी करणार आहोत, त्यामुळे एक वाटी भरून मेथी मी बाजूला काढून घेते आणि उरलेल्या मेथीची मी दुसरी रेसिपी करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. चला तर मग आता आपण एक वाटी मेथी बाजूला काढून घेतली. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी भरून चौकोनी आकारामध्ये कांदा कापून घेतला आणि बाकीची सगळी तयारीसुद्धा मी करून घेतलेली आहे. तर आता गॅसवरती आपण कढई ठेवून घेऊ आणि गॅस सुरू करून घेऊ. त्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तेल घालून घेऊ. तेल मध्यम तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे मोहरी.
मोहरीला मस्त तडतडू द्यायची, म्हणजे आपल्या रेसिपीला खूप छान टेस्ट येईल. मोहरी छान तडतडलेली आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा भरून जिरं घालून घेऊ. जिरं छान फुललं की त्यामध्ये कापून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आणि कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत मंद आचेवरती या तेलामध्ये परतवून घ्यायचा. कांदा घालून 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे. आता त्यामध्ये असे कढीपत्त्याचे 8 ते 10 पानं घालून घ्यायचे. 1 मिनटं हे पानंसुद्धा तेलावरती परतवून घ्यायचे. कांद्याचा रंग इथे हलका सोनेरी झालेला आहे. आता त्यामध्ये आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घालून घ्यायची. 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरं खलबत्त्यामध्ये कुटून ते आपण घालून घेतलं. मंद आचेवरती आलं लसूणची पेस्टसुद्धा छान परतवून घेतली. आता त्यामध्ये आपल्याला घरीच अवेलेबल असलेले बेसिक मसाले घालून घ्यायचे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही 1 चमचा किंवा 2 चमचे न खाता अर्धी वाटी मेथी आरामात खाऊ शकता. हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांना कमरेचा त्रास होतो, जॉईंट पेन होतात, तसेच हाडं असे अकडल्यासारखे वाटतात, केस गळती, यावरती ही मेथी दाण्यांची उसळ अतिशय उपयोगी आहे. आता त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा भरून लाल तिखट घालून घेतलं, अर्धा चमचा भरून हळद घालून घेऊ, तसेच 1 चमचा भरून धना जिरा पूड घालून घेतली आणि खमंग मंद आचेवरती परतवून घेतली. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे सिक्रेट मसाला. त्यामुळे आपल्या या उसळला किंवा भाजीला टेस्ट तर छान येईलच, पण अजिबात कडूपणा वाटणार नाही. तर इथे मी अर्धा चमचा भरून पावभाजी मसाला घालून घेतला आणि मसाले जळू नये म्हणून त्यामध्ये अगदी थोडंसं पाववाटी भरून पाणी घालून घेतलं. आता हे मसाले मस्त 1 ते 1.5 मिनटं मंद आचेवरती परतवून घ्यायचे. मसाले इथे छान परतल्या गेलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला कापून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटो हलकासा सॉफ्ट झाला की त्यामध्ये आपण 1 वाटी भरून मोड आलेले मेथीदाणे घालून घ्यायचे. 1 ते 1.5 मिनटं मेथीदाणे तेलावरती म्हणजेच फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घ्यायचं अर्धी वाटी भरून खलबत्ता विसळून पाणी, म्हणजे खलबत्त्याला जे आलं लसूणची पेस्ट लागलेली असेल ती पण निघून जाते. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून अगदी 4 ते 5 मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही. आता 4 ते 5 मिनिटांनी आपण ही भाजी बघू. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि मेथीचा मस्त खरभर सुगंध सुटलेला आहे आणि तुम्ही मेथीचं उसळ बघा, अगदी परफेक्ट इथे उसळ तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण वरून थोडासा गूळ घालून घ्यायचा, म्हणजे आपल्या भाजीला आणखी टेस्ट येईल.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि वरून भरपूर सारी कोथिंबीर घालून मिक्स केलं की आपलं हे मेथीदाण्याचं उसळ इथे तयार झालेलं आहे. असं हे मेथीदाण्याचं उसळ भाकरीसोबत तर खायला अगदी अप्रतिम लागतं, तसंच पोळीसोबत खायलासुद्धा खूप छान वाटतं. तर तुम्हाला माझी आजची ही मेथीदाण्याच्या उसळाची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.